नमस्कार, JK किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक हेल्दी ब्रेकफास्टची रेसिपी बनवणार आहे. नाश्त्यासाठी आपण असा हा मूग डाळीचा ढोकळा बनवणार आहे आणि हेल्दी रेसिपी आहे. या मूग डाळीचा ढोकळा जो आहे तो खूप आपण स्पॉन्जी असा आज बनवणार आहे आणि यासाठी आपण आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. मूग डाळ जी आहे ती 5 ते 6 तास मी अशी भिजवलेली आहे. एक वाटी मूग डाळ मी यासाठी भिजत घातलेली आहे आणि आता आपण ही मुगाची डाळीतलं पाणी काढून स्वच्छ धुवून पाणी काढलं आहे आणि नंतर आपण ही मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेणार आहे आणि त्यामध्ये आपण हिरवी मिरची घातली, 2 ते 3 हिरवी मिरच्या घातल्या आहे, आलं घातलं आहे 1 इंच आणि दही घातलं आहे 2 चमचे. तुम्ही यामध्ये लिंबूचा रससुद्धा टाकू शकता किंवा सायट्रिक ॲसिडसुद्धा यामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. आणि आता आपण हे मिक्सरमध्ये छान असं दळून घेतलं आहे. जर आपण पाणी न घालताच याचं वाटण बनवलेलं आहे आणि आपण ही जाडसर थोडंसं जाडसरच ठेवलं आहे, जास्त पेस्ट केलेली नाही आहेत. आणि यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. पाण्याची जर आपल्याला ढोकळा करताना जर हवं वाटत असेल तर आपण यामध्ये पाणी वापरू शकतो. आणि आता आपण यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचे आहे. तेल टाकल्यानंतर आपण यामध्ये हळद घालणार आहे. अर्धा चमचा मी यामध्ये हळद घातली, जेणेकरून आपला ढोकळा जो आहे तो छान असा कलर आला पाहिजे ढोकळ्याला, म्हणून यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आहे. हळद घातल्यानंतर आपण यामध्ये साखर घालणार आहे. अर्धा चमचा यामध्ये मी साखर घालणार आहे. साखरेने सुद्धा आपल्या ढोकळ्याला खूप छान अशी चव येते, म्हणून आपण यामध्ये साखर अशी घातलेली आहे. दळताना सुद्धा तुम्ही जर साखर टाकली तरी चालते, पण मी आता यामध्ये अशी वर्ण साखर घातलेली आहे. आणि आता आपण हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. एका साईडनेच चांगलं असं फेटून घेणार आहे. छान असं आपण हे एक साईडने फेटून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे असं छान असं करून घेतलं आहे. आपलं हे जे ढोकळ्याचं पीठ आहे आपण हे असं छान असं बनवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेणार आहे लगेच. आणि मीठसुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहे. असं हे सर्व पीठ तयार झालं आहे आणि हे पीठ जे आहे आपलं हे आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. आणि 10 मिनिटानंतर आपण लगेचच आपला हा ढोकळा बनवून घेणार आहे. यामध्ये मी संपूर्ण अशी इनोची पुडी घातलेली आहे. तुम्ही यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरचा सुद्धा वापर करू शकता. इनोमध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर या दोन्हींचेही ॲक्टिवेशन करण्याची प्रक्रिया असते.
म्हणून तुम्ही यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर जरी वापरले तरी चालते. आणि आपण आता यामध्ये इनोचा वापर केलेला आहे आणि इनोचा मध्ये इनो टाकल्यानंतर आपण ते ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि असं मिक्स करून घेतलं आहे. आणि झटपट आपण या भांड्यालासुद्धा तेल लावून घेतलं आहे आणि लगेचच आपण जे पीठ बनवलेलं आहे ते झटपट आपण लगेच यामध्ये टाकून घेणार आहे. असं तेल लावून घेणार आहे आपण या भांड्याला. आपण हा जो ढोकळा बनवणार आहे हा आपण कढईमध्ये ढोकळा बनवणार आहे. आपण याला जी वाफ देणार आहे ती कढईमध्ये पाणी गरम करायला मी एकीकडे ठेवलेले आहेत आणि त्याची आपण लगेच वाफ द्यायसाठी लगेचच पाणी गरम करायला ठेवायचं आहे, कारण ही जी प्रक्रिया असते ही झटपट तयार झाली पाहिजे. यासाठी आपण असं ढोकळ्याला पाणी आधीच गरम करायला ठेवायचं आहे. असं आपण हे संपूर्ण पीठ जे आहे असं टाकून घेतलं आहे आणि थोडंसं टॅप करून घेतलं आहे. काही बबल्स असतील तर ते निघून जातील. आणि एकीकडे लगेचच आपण बघू शकता तुम्ही आपल्या पाण्याला उकळी फुटलेली आहे आणि आता यामध्ये आपण ढोकळ्याचं जे भांडं आहे ते आपण लगेचच यामध्ये ठेवून घेणार आहे आणि झाकून ठेवणार आहे. आपण हे 15 ते 20 मिनटं याला हातसुद्धा लावणार नाही आहेत, म्हणजे सारखं चेक करणार नाही आहे. सारखं चेक केलं की ते हवेने परत थंड होतं आणि मग ते लवकर होत नाही आणि स्पॉन्जीसुद्धा होत नाही. म्हणून आपण असं सारखं सारखं झाकण उघडून बघायचं नाही आहे. 15 ते 20 मिनटं लागतात आपल्या या ढोकळ्याला. आणि बघू शकता आपला ढोकळा जो आहे तो असा संपूर्ण तयार झाला आहे. आणि आता आपण हा साईडला ठेवला आहे, थोडंसं थंड होईपर्यंत साईडला ठेवणार आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण असं सुरीने फिरून घेणार आहेत. संपूर्ण असं साईडने फिरून घ्यायचं आहे आणि आपला ढोकळा जो आहे तो लगेचच निघणार आहेत. तरी पण आपण असं सुरीने फिरून घेतलं आहे. आणि नंतर आपण हा ढोकळा जो आहे हा आपण हे जे भांडं आहे ते आपण एका डिशमध्ये पलटी मारणार आहे या भांड्याला. आपण या डिशमध्ये असा आपला ढोकळा जो आहे तो असा पलटी मारलेला आहे आणि बघू शकता तुम्ही आपला जो ढोकळा आहे तो किती छान असा निघलेला आहे आणि स्पॉन्जीसुद्धा झालेला आहे. आता आपण ढोकळ्यासाठी फोडणी देणार आहे आणि फोडणी देण्यासाठी 3 ते 4 चमचे आपण तेल टाकलं आहे यामध्ये. आणि फोडणी जी द्यायची आपल्याला ती अशी कडकडीत फोडणी द्यायची आहे, म्हणून आपण तेल छान असं गरम होऊन द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण मोहरी जी आहे त्या घालायची. मोहरी 1 चमचाभर घातली, मोहरी थोडी जास्त घातली आहे आणि ती ढोकळ्यामध्ये खायला खूप छान लागते म्हणून आपण मोहरी जास्त घातली. आणि 1 चमचाभर जिरेसुद्धा आपण घालून घेतली.
आता यामध्ये आपण चिरलेली मिरच्या ज्या आहेत त्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 3 ते 4 हिरवी मिरची मी चिरून घेतलेली आहे. ते मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि कढीपत्त्याची सुद्धा पाने आपण यामध्ये टाकून घेतली आहे. कढीपत्ता जो आहे तो असा कडक होऊन द्यायचा आहे. तो आपण ढोकळा खाताना कढीपत्ता कडक जर असला तर तो आपण खाऊ शकतो. अशा पद्धतीने कुरकुरीत असा कढीपत्ता आपण हा करून घेणार आहे. आणि थोडासा चिमूटभर असा हिंग घातला आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर घातली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये घालून घेतली आहे. अशी कडकडीत अशी आपण याला फोडणी द्यायची आहे. सर्व असं कडक सर झालं पाहिजे अशा पद्धतीने आपण यामध्ये याला फोडणी दिली आहे. आणि नंतर आपण यामध्ये अर्धा चमचा मी पिठी साखर टाकून घेतली आहे. आणि आता आपण यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकून घेणार आहे, जेणेकरून त्याची टेस्ट जी आहे ती अशी छान लागते, म्हणून आपण थोडासा मिठाचा सुद्धा यामध्ये वापर केलेला आहे. थोडंसंच आपण मीठ टाकायचं आहे यामध्ये. आणि हे सर्व झाल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे. थोडासाच पाण्याचा यामध्ये मी वापर केलेला आहे, जास्त पाणी घातलेलं नाही आहे. आणि आपण हे चांगलं असं गरम होऊन देणार आहे, म्हणजे उकळूनच देणार आहे. उकळल्यानंतर आपण हे आपल्या ढोकळ्यावर टाकून घेणार आहे. बघू शकता तुम्ही आपल्या या फोडणीला उकळी आलेली आहे आणि आपण आता हे आपल्या ढोकळ्यावर टाकून घेणार आहे. आणि पाणीसुद्धा आपलं कमीच आहे, तुम्ही बघू शकता जास्त पाणी आपण तयार केलेलं नाही आहे याचं. छान असं आपण हे सर्व ढोकळ्यावर टाकून घेतलेलं आहे. आणि आपला हा स्पॉन्जी ढोकळा जो आहे तो पूर्ण तयार झालेला आहे. आणि खूप हेल्दी असा आपला हा ब्रेकफास्ट रेसिपी आहे, तुम्ही करून बघा आणि सर्वजण आवडीने खातील अशा प्रकारे ही आपण मूग डाळीचे ढोकळ्याची रेसिपी बनवलेली आहे. आणि आपल्याला खूप हेल्दी असते, मूग डाळ जी आहे ती हेल्दी असते, त्यामुळं आपण हा ढोकळा जरी बनवला तरी आपल्याला याचा त्रास होत नाही जास्त. या अगोदर मी बेसन पिठाचा सुद्धा ढोकळा बनवलेला आहे, याचा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे मी. छान असं आपण हे सर्व बाजूने असं एकसारखं टाकून घ्यायचं आहे. आता आपण याचे ज्यावेळेस पीस बनवणार आहे त्यावेळेस आपण खायला घेणार आहे त्यावेळेस सर्व पीसवर हे जे कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरच्या आहेत त्या आल्या पाहिजे. अशा प्रकारे आपण हे भरपूर असं टाकून घेतलं आहे, म्हणून असं भरपूर टाकून घेतलं आहे आणि त्याची चवसुद्धा सर्व ढोकळ्याला लागली पाहिजे अशा प्रकारे आपण हे टाकून घेतलं आहे. आणि किती छान असा आपला हा ढोकळा तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याला कापून सुद्धा घेणार आहेत.
अशा प्रकारे आपण याचे काप पाडणार आहे आणि मी तुम्हाला दाखवते की आपला हा जो ढोकळा आहे तो किती स्पॉन्जी झाला आहे. यासाठी असे कापून घेते आणि काप पाडले अशा प्रकारे आणि तुम्हाला दाखवते की आपला हा ढोकळा जो आहे तो कसा स्पॉन्जी झालेला आहे. खूपच छान असा आपला ढोकळा जो आहे तो असा स्पॉन्जी तयार झाला आहे. आणि आता हे सर्व असं मी कापून घेणार आहे आणि एका डिशमध्ये आपण ही सर्व करणार आहे. खाण्यासाठी आपला हा ढोकळा जो आहे तो तयार झाला आहे आणि आपण डिशमध्ये सर्व करणार आहे. तुम्हाला ज्या प्रकारे शेप द्यावा हवा असेल त्या प्रकारे तुम्ही याचा शेप करू शकता. चौकोनी, त्रिकोणी कसा पण आपण याचा शेप करून खाऊ शकतो. अशा प्रकारे मी ह्या डिशमध्ये असा सर्व केला आहे. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.